नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB today मध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुका, ज्या कदाचित जानेवारीच्या मध्यावरती होतील, त्या संदर्भात आपण बोलतोय. निवडणुकीसाठी जे ज्या वेगवेगळ्या पक्षांचे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतो की शहराबद्दल त्यांना काय वाटतं, शहराचं राजकारण, समाजकारण, अर्थकारण, या शहराबद्दल त्यांचं व्हिजन काय आहे, ते निवडणूक का लढू इच्छितात, त्यांच्या परिसरात ज्या वार्डमधून ते उभे राहणार आहेत तिथल्या समस्या काय आहेत, त्याच्यावरती तोडगा काय करणार ते, हा त्यांचा अभ्यास किती आहे, तिथे आरक्षण किती आहेत, त्यांच्या वार्डमध्ये आतापर्यंत कोणती डेव्हलपमेंटची कामं झालीत आदी विषयावरती सांगोपांग थोडी चर्चा करत असतो. पण जेणेकरून नागरिकांना माहिती झालं पाहिजे, मतदारांना माहिती झालं पाहिजे की आपला संभाव्य नगरसेवक हा कसा आहे, हा त्याच्या मागचा हेतू आहे. आज आपण पाचारण केले सागर मधुकर चिंचवडे. सागरजी, आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
नमस्कार. सागर चिंचवडे यांना राजकीय वारसा असा आहे. मधुकर चिंचवडे मास्तर, जे चिंचवड गावामध्ये प्रख्यात आहेत, अत्यंत विनम्र व्यक्तिमत्व, जुने जाणते नगरसेवक महापालिकेचे, म्हणजे त्यांचं नाव त्या भागामध्ये ख्यात आहे. आणि त्यांचे हे चिरंजीव सागरजी. सागर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख आहेत. त्या भागामध्ये सामाजिक कार्य त्यांचं आहे, लोकांशी संपर्क चांगला आहे, त्यांनी निवडणुकीसाठी तयारी केलेली आहे. सागर, मला पहिलाही सांगा, पिंपरी चिंचवडच्या राजकारणाकडे तुम्ही कसं पाहता?
नमस्ते. मी आज सर्वप्रथम PCB टुडेचे या माध्यमातून आभार मानतो. पिंपरी चिंचवड शहरात तरुणांना एक व्यासपीठ आपण उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे सर्वप्रथम आभार मानतो.
धन्यवाद.
आपण विचारलं पिंपरी चिंचवड शहराच्या राजकारणाकडे मी तरुण म्हणून काय बघतो हे सांगतो, मी राजकीय व्यक्ती म्हणून मी आपल्याला सांगत नाही.
नाही, ठीक आहे, अगदी अगदी.
सध्या तरुण राजकारणात यायला धजावत नाहीयेत, कारण या मागील 10 वर्षात राजकीय जी परिस्थिती उद्भवलेली आहे, जी परिस्थिती उभी राहिलेली आहे, तरुणांना राजकारणात यावंसं वाटत नाही. कारण राजकारणात तरुणांच्या शिवाय क्रांती होऊ शकत नाही आणि या पुढील काळामध्ये क्रांतीशिवाय राज्याला, शहराला, देशाला पर्याय नाहीये. म्हणून मला असं वाटतं की तरुणांनी राजकारणात पुढे यायला पाहिजे. मी या माध्यमातून सर्व सर्व पक्ष तरुणांना सांगतो की आपले विचार नवीन काळानुसार आपण लोकांपर्यंत मांडले पाहिजे. लोक आपल्याला नक्कीच स्वीकारतील, परंतु आपण जर भूमिका घेतली नाही, आपण जर घरात बसलो आणि आपण जर म्हणलं की फक्त मशीनवरती निवडणुका होणार आहेत, निवडणुकीत प्रॉब्लेम्सच आहेत, तर असं होणार नाही. पण आपल्याला भूमिका मांडल्यानंतर लोक स्वीकारतील हा एक मला विश्वास आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण निवडणुकीसाठी सर्वांनी तरुणांनी समोर आलं पाहिजे.
आपल्या शहराचं राजकारण भरकटत चाललंय का?
शहरातल्या राजकारणाला दिशाच नाही सर. विचारांचं राजकारण पूर्वी अण्णासाहेब मगर असतील, रामकृष्ण मोरे सर असतील, तर त्यानंतरच्या काळात मागच्या 20 वर्षापर्यंत राजकारणाला थोडीशी दिशा तरी होती की विचारांना बांधील असलेला मतदार देखील होता आणि नेते सुद्धा होते. परंतु आता कळतच नाही की राजकारणात कोण कुठल्या पक्षात आहे. 4 दिवसापूर्वीची परिस्थिती वेगळी होती, आज काय माहित नाही. आता काल निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या. त्यापूर्वीच्या मला जसं राजकारण कळतंय या काळात कधी असं झालं नाही की निवडणुका उद्या मतदान आहे ना आदल्या दिवशी निवडणुका पुढे ढकलल्यात. मग इच्छुक जे आहेत उमेदवार असतील, मतदार असतील, हे देखील संभ्रमात आहेत की नक्की राज्यात चाललंय काय, निवडणूक आयोग करतोय काय.
नाही, आता तो अपेक्षेने कोणाकडे पाहतो? तुमच्याकडे आता पर्याय भरपूर आहे. भाजप आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी, तो शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रतिनिधी आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं या शहरातलं स्थान काय नेमकं? या शहरात किती ताकद आहे तुमची?
सर, मी आपल्याला आवर्जून सांगतो, या शहरात आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जरी 128 उमेदवार लढवायची ताकद नसली, पण जे आमचे 40-50 उमेदवार ताकदीने लढतील, पक्ष महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही निवडणूक लढू असा आमचा विश्वास आहे. आम्ही आमच्या वरिष्ठांना देखील कळवलंय की महाविकास आघाडी म्हणून सामोरं गेलो तरच मतदार आपल्याला स्वीकारतील. कारण मागील 2 निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवाराचा प्रचार आम्ही घरोघरी जाऊन केला आहे. महायुतीचे जे चुकीचे कारभार आहेत लोकांपुढे मांडलेत. उद्या जर मध्यंतरी ज्या काय अफवा चालू होत्या, अफवा आहेत खऱ्या आहेत खोट्या माहित नाही, राजकारणात काही होऊ शकतं, पण माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता तरी अशा आघाडीला होणाऱ्या युतीला समर्थन नक्कीच देणार नाही. आणि दोन राष्ट्रवादी एकत्र जर दुर्दैवानी सुदैवानी काहींच्या दृष्टीने सुदैव असेल, माझ्या दृष्टीने ते दुर्दैव असेल.
कोणती दोन राष्ट्रवादी एकत्र येणार
कारण ज्यांच्या विरोधात प्रचार केला, ज्यांच्या विरोधात लोकसभेला सुप्रियाताईंसाठी आम्ही जीवाचं रान केलं खेडेगावांमध्ये जाऊन, तिथं जर आम्हाला एकत्र लढायची वेळ आली तर आम्हाला नक्कीच समोरच्यावर टीका करता येणार नाही आणि ते आमच्यासाठी योग्य पण नाही. मतदार आम्हाला विश्वासात पण घेणार नाही. तुम्ही एक वर्षापूर्वी विरोधात होतात, या पिंपरी विधानसभेतच आम्ही जीवाचं रान करून सुलक्षणा श्रीवंतांसाठी प्रचार केला, त्यांच्या विरुद्धचे उमेदवार अजितदादांच्या पक्षाचे होते.
आणि आता
आज आम्ही त्यांच्या डोळ्यात डोळे मिळून नाही ना बोलू शकत कुठल्या गोष्टी, आणि विरोध करायचा तर ती धार आमची मावळली जाईल.
नाही बोलू शकत.
त्यामुळे आम्हाला सक्षम विरोधी पक्ष म्हणून जरी उद्या महापालिकेत जायची वेळ आली, ती आमची तयारी आहे. कारण विरोधात सुद्धा आम्ही काम करू शकतो हा आम्हाला विश्वास आहे.
मला सांग, या महापालिकेमध्ये जो प्रचंड भ्रष्टाचार वगैरे वगैरे आपण सगळं ऐकतो, तुम्ही पेपरमध्ये वाचत असाल, तू उद्या समजा नगरसेवक झाला, त्याच्यावर तुझ्याकडे काय सोल्युशन आहे?
भ्रष्टाचार थांबवण्यासाठी सर्वप्रथम मला असं वाटतं मतदारांनी देखील भूमिका घेणं गरजेचं आहे. ज्यावेळी मतदारांची काही अपेक्षा असते काही उमेदवारांकडून, त्यानंतरच नगरसेवक हे भ्रष्टाचाराच्या अधीन जातात आणि भ्रष्टाचार फक्त नगरसेवकांमार्फत होत नाही, तर तो अधिकाऱ्यांपासून सुरुवात केली जाते.
सुरुवात
म्हणजे एखादा महानगरपालिकेत नगरसेवक 5 वर्ष गेल्यानंतर त्याला मला वाटते पहिले 3-3.5 वर्ष महापालिका समजण्याचाच वेळ जात असेल.
समजायला
मग तो 3-3.5 वर्षाचा कालावधी देखील महापालिकेचे अधिकारी त्याचा नगरसेवक पद भूषवत असतात.
म्हणून एक कार्यशाळा, माझी तर अशी विनंती आहे प्रत्येक पक्षाला किंवा निवडणूक आयोगाने सुद्धा एक लिटमस टेस्ट असते तशी एक ठेवली पाहिजे की तुम्हाला खरंच राजकीय त्यातलं आकलन आहे का, तुम्ही नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तिथं गेल्यानंतर काय करू शकाल. जर तुम्हाला तिथलं नॉलेज नसेल, फक्त तुमच्याकडं पैसे आहेत, तुमच्याकडे काहीतरी मागं वारसा आहे म्हणून तुम्ही निवडणूक लढणार असाल आणि पैशाच्या जोरावरती किंवा एखाद्या ठराविक पक्षाच्या चिन्हावरती निवडणूक लढून जिंकणार असाल आणि लोकांची कामं करू शकत नसाल तर तुम्ही महापालिकेत जाऊन उपयोग नाही, तुम्ही फक्त जाऊन तिथं भ्रष्टाचारच करणार. कारण तुम्हाला नॉलेज नसल्यामुळे अधिकारी जे गाईड करणार तेच लोकप्रतिनिधी करणार, लोकप्रतिनिधींना जनमानसाची काही भावनेशी घेणं देणं नसेल, अशी माझी भूमिका आहे.
तुला नगरसेवक नेमकं काय व्हायचं, कारण काय मला सांगतो आता?
मला नगरसेवक
कारण तू तसं बाहेर राहून सुद्धा तुझा संपर्क चांगला आहे, माजी नगरसेवकाचा चिरंजीव आहे, अधिकाऱ्यांशी परिचय आहे, कोणती कामं कशी कोणाकडून करून घ्यायची याची तुला पूर्ण माहिती आहे. नगरसेवकच काय व्हायचे?
नगरसेवक व्हायचंय का तर मी सांगतो की एखादं काम करायचं असेल त्याला अधिकार लागतो. आज माझ्या चिंचवड गावात प्रचंड समस्या आहे, तर समस्यांचा पाढा वाचायला लागलो तर मला एक तास सुद्धा इथं कमीत कमी एक तास लागेल.
चिंचवड गाव तर सगळं अगदी विकसित आहे, समस्या काय?
नाही, आता हे सांगणाऱ्यांना तसं वाटतं, परंतु चिंचवड गावात प्रचंड समस्या आहेत सर.
होय.
तुम्ही पार्किंगची समस्या जर सगळ्यात प्रथम घ्याल तर सगळ्यात मोठी समस्या आज पार्किंगची आहे. आमच्या गावात क्रांतीवीर चाफेकर बंधूंचं स्मारक, मोठं राष्ट्रीय स्मारक तयार होतंय. मोरया गोसावींची समाधी, संजीवन समाधी आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना, शौर्याच्या ठिकाणी बघायला येणाऱ्या नागरिकांना लावायला एक गाडी लावायला पार्किंग नाही अख्ख्या चिंचवड गावामध्ये. जिथं लोक पार्किंग करतात तिथील पुढच्या 5 मिनिटांमध्ये वाहतूक विभाग गाडी उचलली जाते.
गाडी उचलली,
जर आपल्याकडं पार्किंगची व्यवस्था नाही तर आपण नो पार्किंग म्हणून गाडी उचलण्याचा देखील आपल्याला अधिकार नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
अधिकार नाही. खरंय.
भरपूर प्रॉपर्टी अशा आहेत की त्या मोकळ्या पडलेल्या आहेत महापालिकेच्या, की ज्या ठिकाणी आता गार्डन, आमच्या चिंचवड गावात प्रचंड मोठं गार्डन करून ठेवलंय. ऍक्च्युली ते नदी काठाचा जो भाग होता तिथं तुम्हाला बाकी डेव्हलपमेंट करता येत नव्हतं, तुम्ही त्या गार्डनच्या ऐवजी तिथं पार्किंग करणं अपेक्षित होतं.
पार्किंग करणं
चिंचवड आणि थेरगावला लगत म्हणजे दोन्हीच्या जॉईंटला असलेली ती जागा आहे. कितीतरी एकर गार्डन करून ठेवलं, त्या गार्डन मध्ये देखील फक्त लोकांना चालायसाठी उपलब्ध आहे, तिथं कुठल्याही प्रकारचा छोटा समारंभ लोकांना घेता येत नाही.
बाकी काय
मग आपण त्या गार्डनवर दर वर्षानुवर्ष करोडो रुपये मेंटेनन्सला घालवत असेल. पूर आल्यानंतर प्रत्येक पुराच्या नंतर तिथं लाखो रुपयाचे टेंडर काढून आपण तिथं रिवर्क करतो.
परत दुरुस्ती
मग महापालिकेचा फक्त खर्चाची बाजू बघतो आपण, उत्पन्नाची बाजू काय? तर माझं वैयक्तिक मत आहे की महापालिकेने या आगामी काळामध्ये माझं एक ते व्हिजन असेल की छोटे छोटे कार्यक्रमांसाठी देखील 1000 रुपये असेल, 2000 रुपये असेल, काय तर नाम मात्र निधी घेऊन दैनंदिन लोकांचे जे कार्यक्रम आहेत, छोटे वाढदिवस असतील 100 लोकांचे, 200 लोकांचे, काही छोट्या मिटिंग्स असतील, निसर्गरम्य वातावरणात होऊ दे ना.
त्यासाठी पाहिजे
नदी सुधार सारखा प्रकल्प आपण करोडो रुपये, 5-6 हजार करोडचा प्रकल्प आपण इथं करतोय. त्याच्यातनं काय करताय, फक्त नदीकाठची झाडं तोडतोय आणि फुटपाथ करतोय. तुम्ही फक्त खर्चाची बाजू बघताय, महापालिकेच्या उत्पन्नाची बाजू कुणीच बघत नाही.
नाही पाहत, बरोबर.
हे व्हिजन म्हणून मला असं वाटतं फक्त खर्चाची बाजू बघूनही चालणार नाही, महापालिकेचं उत्पन्न पण आलं पाहिजे आणि तो येणारं उत्पन्न विनियोग योग्य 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 ठिकाणी होणं अपेक्षित आहे.
तो आता पार्किंगची समस्या आहे, पण चिंचवड गाव हे सगळं गावठाण विभाग आहे, पार्किंगला जागा आहे कुठे?
हो.
आरक्षण आहेत का तुमच्याकडे?
आमच्याकडे जी काही छोटी आरक्षण आहे, म्हणजे चिंचवड, आकुर्डी, पिंपरी, भोसरी या चार गावांची महापालिका झाली. आजूबाजूची गावं आपण बघितली, वाकड, सौदागर, रावे, इकडे तरवली, शेवटचं टोक किंवा इकडे ताथवडं, ही गावं महापालिकेत खूप नंतर समाविष्ट होऊन ही खूप डेव्हलप झाली. आमची चार गावं, ही चार गावं, मी चारही गावांच्या वतीने बोलतो की ही चार गावं समाविष्ट झाल्यानंतर आरक्षणाची पूर्वी पडली गेली, ती त्यातली 90% आरक्षण ताब्यात आहेत, 10% आरक्षण ताब्यात नाहीये. तर काही ठिकाणच्या रोड, आज बटरफ्लाय ब्रिज असेल आमचा, आज 90% काम पूर्ण झालंय, परंतु 10% आरक्षणाची जागा ताब्यात न मिळाल्यामुळे तो रोड चालू नाहीये. चिंचवड नाही, वाहतूक समस्या चिंचवड गावात त्याच्यामुळेच आहे.
अच्छा, रोड सुरूच नाही अजून तो.
आज लिंक रोड काळेवाडीला जाणारा जो वर्ग आहे त्यांना चिंचवड गावठाणला आल्याशिवाय पर्याय नाही.
तो पूल सुरू झाला तर परस्पर त्या बाजूने वाहतूक जाऊ शकते.
डायरेक्ट जातील. चिंचवड गावात आज संध्याकाळच्या वेळेस 6 ते 8, 8:30 पर्यंत एखादी अँब्युलन्स आली तर तो रुग्ण जिवंत राहणार नाही अशी अवस्था आहे, कारण त्याला जायला किमान एक तास बाहेर पडायला लागतो. हा जर रोड चालू झाला तर ही समस्या नक्की सुटली जाईल.
तो अडला कुठं नेमका?
आडला एक आमच्या काही स्थानिकांच्या जमिनी आहेत, त्या स्थानिकांना जर योग्य हमीभाव महापालिकेच्या वतीने दिला गेला तर त्यांची पण इच्छा आहे ना की त्यांना पण रोड आणण्यात इंटरेस्ट नाही, पण जर त्यांना योग्य हमीभाव मिळाला नाही, त्यांना जर त्यांचा मोबदला मिळाला नाही तर त्यांची त्याच्यामुळे परवानगी मिळत नाही.
बरोबर.
तर प्रशासनाने नको त्या ठिकाणी तुम्ही पेव्हिंग ब्लॉक 10 वेळा ठिकाणी काढताय, लावताय, त्या ठिकाणी करोड रुपये खर्च करताय, नदी सुद्धा सारख्या ठिकाणी विनाकारण खर्च करताय, आणि तिथं खर्च करण्याऐवजी हे शेतकऱ्यांना पैसे द्या, जे काय द्यायचे बाजारभावाप्रमाणे शेतकरी जागा देतील, वाहतुकीची समस्या सुटेल, लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी आपल्याला वाहतूक कोंडी सोडवणं गरजेचं आहे.
तिथला प्रश्न.
म्हणजे चिंचवड गावात अशा भरपूर समस्या आहेत. आज चिंचवड गावात स्मार्ट सिटी अंतर्गत सिमेंट रोड केले गेले.
काय आणखीन काय काय?
सिमेंट रोड करा अशी कुठल्याही शहरातील नागरिकांची मागणी नव्हती. सिमेंट रोड कुठं असावे, जिथं ओव्हरलोड गाड्या चालतात त्या ठिकाणी सिमेंट रोडची आवश्यकता आहे. तुम्ही गल्लीबोळात सिमेंट रोड केले, ठीक आहे, केले, हरकत नाही, पण सिमेंट रोड करताना प्राथमिक काय होतं, तुमच्या वीज वाहिन्या ज्या आहेत किंवा सीसीटीव्हीच्या केबलचे तुम्ही त्याला डक्टिंग केले, पण वीज वाहिन्यांसाठी जे डक्टिंग केले त्यात वीज वाहिन्या नाहीच आहेत, ज्या आहेत त्या वरतूनच टाकल्या.
बर.
आता एखादी जर पावसानंतर आज चिंचवड गावात भरपूर ठिकाणी मागच्या महिन्याभरात शॉर्टेज कट झालाय, शॉर्ट सर्किट झालं. शॉर्ट सर्किट झाल्यानंतर ती केबल शोधण्यासाठी मशीन लावतात, मशीन लावल्यानंतर ते खोदावं लागतं.
मग डकचा उपयोग काय?
मग डक्टिंगचा उपयोग नाही, खोदून केल्यानंतर ब्लॉक एकदा निघाला, ही ब्लॉक सिस्टीम अशी की एकदा निघाला की परत तो पूर्वस्थितीत बसत नाही, मग ते सगळे काढायला लागतात, मग ह्याच्यासाठी परत टेंडर काढणार का? मग एका कामासाठी चार चार वेळा खर्च करण्यापेक्षा महापालिकेने ज्यावेळेस सिमेंट रोड केले त्यावेळेस वीज वाहिन्या असतील, तुमच्या गॅसच्या लाईन असतील, MNGL असतील, तुमच्या बाकीच्या ज्या पण केबल्स आहेत, सीसीटीव्हीच्या आहेत, सीसीटीव्हीच्या देखील वारंवार मध्ये जो करतात आणि कशाचा माहिती घेतल्यावर कळतं सीसीटीव्हीच्या केबल टाकतात. पण कॅमेरे चालू नाहीये, तुम्ही केबल टाकून ठेवलेत, आता कशासाठी उकरताय? हा घोळच कळत नाही की नेमकं केबल कुणाच्या कुठल्या. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पाण्याच्या लाईन बाबत विचारलं की ही कनेक्शन कुठून कुठे आहे, त्यांना लाईनचं जर ड्रॉइंग नाहीच आहे.
अरे बाप,
महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे ड्रेनेज लाईन कुठून कशा गेल्या पिण्याच्या पाण्याच्या लाईन कुठून गेल्या? पिण्याच्या पाण्याच्या लाईन मध्ये ड्रेनेजचं पाणी मिक्स होतं काही ठिकाणी, एवढे शेजारी शेजारी घेतल्यात. मग आपण स्मार्ट वर्क स्मार्ट सिटी अंतर्गत करतोय काय?
स्मार्ट सिटी सगळं बोगस काम आहे थोडक्यात.
90% बोगस आहे असं म्हटलं तरी चालेल.
तुमचे लोक त्याच्यावर आवाज का उठवत नाही? हा माझा फार आक्षेप आहे की विरोधी पक्षात आहात तुम्ही, पण विरोधी पक्ष म्हणून तुम्ही ह्या भ्रष्टाचाराची प्रकरणं ही मांडत का नाही? तुम्हाला लोक मतं का देतील असे?
सर, आम्ही आमच्या परिणी मांडण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु तोडकी जी संख्या म्हणतो, आता ज्याला त्याला सत्तेत जायची हवं लागली.
नाही.
ज्या इच्छुकांना आपण सांगू की अरे नाही, आता आपल्याला संधी आहे, आपण विरोधात बोलतोय, अमुक करतोय, पण मागणं दबाव आहे. एखादा कार्यकर्ता बोलायला लागल्यानंतर त्याचं काही ना काही छोटं मोठं काम असतं, कुठं टेंडर असतं, कुठं त्याचं शेड असतं, कुठं त्याचा व्यवसाय असतो, त्या ठिकाणी जाणीवपूर्वक वेगळ्या माध्यमातून टॉर्चर केलं जातं.
अरे बापरे.
मग बोलल्यानंतर आता आमचे काही पक्षाचे प्रतिनिधी आहेत, छोटी छोटी कामं करतात, 1 लाख 2 लाखाची, त्यांची टेंडर काढून घेतले गेले का तर तुम्ही विरोधात बोलताय.
बरोबर.
तर शेवटी कार्यकर्त्याला सगळ्यात प्रथम प्रपंच आहे आणि मग पक्ष आहे, म्हणून कार्यकर्ता हा काही अंशी थोडासा ददावलेला आहे, घाबरलेला आहे. त्याला निवडणूक लढण्यासाठी सुद्धा तो आता घाबरतोय. आमच्यासारखे काही मोजके लोक आहेत, 50 एक लोक असतील की त्यांची इच्छा आहे की आमच्या प्रभागासाठी आमची करायची काहीतरी तळमळ आहे, मागं आमच्या जे आम्हाला भोगायला लागेल सामान्य जनतेसाठी ते भोगण्याची आमची तयारी आहे.
तुम्हाला मत लोक देतील कशी?
आणि आम्ही लोकांना वारंवार हेच सांगतोय की भाजपने भ्रष्टाचार केलाय का, तर 100% केलाय. त्यांची भ्रष्टाचाराची आमच्याकडे प्रकरण आहेत, त्याचे पुरावे आहेत. कुत्र्याच्या नसबंदीतला भ्रष्टाचार हा संपूर्ण शहराला माहिती आहे.
गाजर
राष्ट्रवादी सत्ता फक्त 25 लाखाच्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीमुळे गेली, त्यांनी तर करोडो रुपयाचे भ्रष्टाचार केले. हा स्मार्ट सिटीचा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. <clears throat> तसेच त्यांच्याकडे भ्रष्टाचाराची रांग जर हे जर काढली, तालेरा हॉस्पिटलचा छोटा विषय सांगतो.
यादीच काढायला लागलं.
तालेरा हॉस्पिटल 2 ठिकाणी बांधले,
हो बरोबर, समोर समोर.
तिथं अत्याधुनिक सुविधाच नाहीयेत, स्टाफ नाहीये. मग आपण 4-4 5-5 मधली बिल्डिंग फक्त ठेकेदाराला पोचण्यासाठी उभ्या केल्या का? आम्हाला प्रश्न पडतो ना. तिथं तुमच्याकडे काही अत्याधुनिक काहीच नाही, फक्त कोणी आलं सर्दी ताप खोकला, डिलिव्हरीसाठी सुद्धा तुमची महिला वायसीएमला पाठवली जाते. मग उपयोग काय त्या?
काय बोलतो? मग इतकं प्रशस्त हॉस्पिटल उभं केलं, त्याला खर्च किती गेला त्यांनी?
करोडो रुपये सर खर्च झाला त्याला. एक वर्ष नाही, कितीतरी वर्ष काम चालू होतं. म्हणजे मग एवढे वर्ष काम चालू करून अजूनही तुमच्याकडे जर मॅन पॉवर नव्हती तर तुम्ही ते उभं नव्हतं करायचं, किंवा उभं होणार हे माहिती आहे तर मॅन पॉवरच्या आधी उपलब्धता करणं गरजेचं होतं. तुम्ही तसं न करता फक्त बिल्डिंग उभ्या करायच्या, त्यातले सेंटरिंगचं काम कोणाला द्यायचं, स्लायडिंग विंडोचं काम कोणाला द्यायचं, कुणाच्या फेवरमधल्या माणसाला द्यायचं, ह्याच्यासाठी फक्त चिंचवड गावात विकास झाला असं माझं वैयक्तिक मत आहे.
अरे राम, तुमच्याकडे SRS चा प्रकल्प आहे का? आता वेताळनगर झोपडपट्टी पुनर्वसन झाली.
JNNURM च्या अंतर्गत पूर्वी जे आमच्या वेताळनगरमधले जे आमचे रहिवासी आहेत, JNNURM च्या अंतर्गत त्यांना 6 बिल्डिंग, 9 बिल्डिंग उभ्या केल्या गेल्या. उरलेला अलीकडचा मोर्यानगरचा जो पॅच बाकी तो SRA ला आता दिला गेला. SRA ला दिल्यानंतर देखील आता बरेच काळ त्याला ओलांडून गेलाय. चाफेकर चौकाच्या लगतच्या मेन चौकामध्ये त्याला आता तो कमर्शियल कॉम्प्लेक्स करणार आहे असं आम्हाला माहिती मिळाली.
चौकातच. अरे बापरे, म्हणजे पुन्हा डाग.
मग जर तिथं हा, मग परत तुम्ही तिथं कमर्शियल अँगलने महापालिकेने ते SRA ला देताना हा विचार केला. नागरिकांची अपेक्षा ती नव्हती. नागरिकांची आम्हाला पहिले बिल्डिंग करा, मग तुमचं तिथं वाहनतळाचं आरक्षण आहे.
मुळात ते पार्किंग तिथलं कसलं आहे, म्हणजे आरक्षण कसलं आहे? मग तो वाहनतळ राहिला का बाजूला?
वाहनतळ पलीकडच्या बाजूला त्यांनी छोट्या जागेत करणार आहेत. आता ते क्लिअरिटी आम्हाला पण देत नाही. आम्ही माहितीच्या अधिकारात टाकलंय की ह्या जागेचा नेमका उपयोग कशा कशासाठी करणार आहे.
बस टर्मिनस आहे, वाहनतळ आहे तिथे, ही मोठी आरक्षण ज्याची गरज आहे ते सोडल्यानंतर ते SRA खाली कमर्शियल दिले.
बस टर्मिनल SRA खाली. आता हे कुणाला डोळ्यासमोर ठेवून, म्हणजे सामान्य नागरिक जे वेताळनगरचे ज्या त्याही काळात पूर्वी ज्या बिल्डिंग झाल्या त्या बिल्डिंग आहेत 8-8, 9-9 मजली. त्या बिल्डिंगचे ड्रेनेज लाईन सर एकदम छोटे आहेत, म्हणजे एका बंगल्याला जेवढे असतील तेवढे ड्रेनेज लाईन. आजूबाजूचा परिसर आता अफेक्ट झालाय त्याच्यामुळे. त्या ड्रेनेज लाईन दर 4 दिवसाला 8 दिवसाला त्या नागरिकांना स्वतःच्या पैशाने साफ कराव्या लागतात.
होय,
आणि त्याचं जे एक्सेस झालेलं वॉटर आहे, घाण पाणी, शेजारी सोसायटी आहे, सिल्वर गार्डन म्हणून एक मोठी सोसायटी, त्या सगळ्या लोकांच्या बोरवेलमध्ये पाणी आलंय.
हो हो हो,
त्या लोकांच्या हो बोरवेल मधनं घाण येते सगळं.
बोरवेल मध्ये
त्यांच्या पार्किंगमध्ये पाणी झिरपून झिरपून खालनं पाझर आलंय. भरपूर कुटुंब आहेत वैतागलीत लोक. किती ड्रेन लाईन हे महापालिकेचाच प्रोजेक्ट येतो, तर महापालिकेने कमीत कमी त्या पुढच्या 50 वर्षाचं 30 वर्षाचं नियोजन याला प्रशासनात जबाबदार म्हणावं लागेल, किंवा त्या त्यावेळेस ते लोकप्रतिनिधी होते त्यांच्याकडे तर व्हिजन नव्हतं, त्यांना माहिती होतं या बिल्डिंगमध्ये 100 लोक राहणार आहेत, तर त्या व्हिजननी ते काम केलं असतं तर ते झालेलंच नाही.
याला जबाबदार कोण रे सागर? तसं नाही झालं,
चिंचवड गावामध्ये महान साधू मोरया गोसावी यांची समाधी तर आहेच, क्रांतीवीर चाफेकरांचा आम्हाला शौर्याचं एक मोठं दान लाभलेलं आहे. परंतु माझ्या मनात एक खूप वर्षापासून खंत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आपल्या चिंचवड गावात नाही. आगामी काळामध्ये येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीनंतर मला आपल्या सर्वांनी साथ द्यायला अशा अपेक्षा आहेत. तो झाल्यानंतर माझ्या 5 वर्षाचं जे मानधन असेल ते उभं ते व आपल्या सर्वांच्याकडनं मदत घेऊन मी चिंचवड गावामध्ये एक छत्रपतीचा पुतळा उभारण्याचा माझे यामध्ये मानस आहे. आमच्याकडे पूररेषेचा एक सर खूप मोठा प्रश्न आहे.
काय विषय?
चिंचवड गावा हे 4 गावांची मगाशी सांगितलं पण महापालिका झाली. त्यावेळच्या डेव्हलपमेंट प्लॅननुसार लोकांनी घरं बांधली.
गावठाण संपळ तुमच्या गावठाणात आहे.
काकडे पार खालचा जो भाग आहे, नदीलगतचा जो भाग आहे, आता तिथं आपल्याला नवीन नियमानुसार लोडिंग होत नाही, TDR loading होत नाही का, तर पूररेषा आहे सांगतात.
बर,
पूररेषा आहे, ठीक आहे. पूररेषा मागच्या 50 वर्षात फक्त 2005 ला मला आठवते तसा एकदम मोठा पूर आला 2007 ला.
7ला ना 2007
तर त्यावेळेस सुद्धा पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांच्या ढिसाळ नियोजनामुळे एकदम पाणी सोडलं गेलं आणि पूर आला. वाल्हेकरवाडी सारख्या ठिकाणी मुंजोबाचं मंदिर जे आहे आपल्याला माहिती आहे, तिथपर्यंत पाणी आलं होतं त्यावेळेस.
माहिती.
मग ते ह्या मागच्या 50 वर्षात पाऊस एवढा झाला नव्हता का, तर झाला होता, पण पाणी त्यावेळेस एका वेळेस सोडल्यामुळे हा प्रॉब्लेम आला. पण इथून पुढच्या काळात आता TDR load होत नाही. ज्या लोकांनी खाली किमान एक 15,000 घर असतील त्या आमच्या पूर रेषेत बिल्डिंग परमिशन 90 साली ज्या बिल्डिंग झाल्या त्यानुसारच त्यांचं म्हणणं आहे तुम्ही रिडेव्हलपमेंटला गेल्यानंतर त्या बिल्डिंग पाडायच्या तुम्ही तुमच्या किंवा बिल्डरला द्यायच्या, <clears throat> त्या ठिकाणी आहे हाच तुम्हाला FSI load होणार.
बिल्डिंग परमिशन तर मिळते,
मग समजा तुम्ही मी छोटा 500 स्क्वेअर फूटचा फ्लॅट घेतला, मला 2 मुलं आहेत, मला दुसऱ्या मुलासाठी मला अपेक्षित आहे ना 1 BHK चा 2 BHK बाबा, तो आता होऊ शकत नाही.
तो नाही होऊ शकत.
बिल्डर लोक तिथं ज्यावेळेस बांधकाम आम्हाला ऑफर करतात त्यात माझा 500 स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे तेव्हा तुम्हाला तेवढाच मिळेल, तर मला तेवढा मिळणार तर मी तयार होत नाही,
मग थोडक्यात फ्लड लाईनमुळे रिडेव्हलपमेंट तिथे संपूर्ण.
नाही होऊच शकत नाही आता. म्हणजे त्याला एकच की पाटबंधारे खात्याने पूर रेषा दुरुस्त करावी. खरंच पूर कुठपर्यंत येऊ शकतो. आता हा नदी सुधार सारखा प्रकल्प झाला तर माझ्या मनात शंका आहे, भीती पण आहे की तिथं पूर रेषा कमी होणार नाही, एकतर वाढेल.
तुम्ही नदी सुधारच्या बाबतीमध्ये चिंचवड गावातल्या बऱ्याच नागरिकांनी मिळून जोरदार चळवळ उभी केली होती.
हो, आंदोलन.
काय झालं त्याचं पुढं?
पाटबंधारे खात्याच्या माध्यमातून आम्ही वारंवार महापालिकेचे आयुक्त असतील तेव्हा शेखर सिंग होते सर, आम्हाला त्यांनी 2 महिने वेळ पण नव्हती मिळून भेट, प्रत्यक्ष लोकांना भेटले सुद्धा नव्हते. पर्यावरणवादी त्यांच्या दृष्टीने त्यांना विरोधक वाटत होते. पण आता शेखर सिंगांची बदली झाली, त्यांच्या जागी आलेच आहे. पण हा प्रकल्प झाल्यानंतर म्हणजे आम्ही पाटबंधारे खात्याकडे विनवणी केल्यानंतर पत्रव्यवहार त्यांनी लेखी पत्र दिले की नदी पात्रात भराव टाकला जातोय.
बर,
महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी फक्त 200 मीटरचा उल्लेख करून त्या पत्राचा तेवढाच भराव फक्त काढण्याचं काम केलं. हजारो झाडं तोडली तर वाकड पिंपळेच्या परिसरात हजारो झाडं तोडली. पवनेच्या आता परवा दिवशी आले नोटिफिकेशन की पवनेचं सुद्धा काम चालू करतायत. मी माझ्या चिंचवड परिसरातल्या सगळ्या झाडांची गणना केलेली. मी माझी महापालिकेला देखील आता एक प्रकारची चेतावणी आहे की आपण एका तरी झाडाला हात लावून दाखवा. हा आमचा श्वास आहे. कोविड काळात आम्ही तिथं 12-12 तास जाऊन राहिलेलो आहे त्या वनराईमध्ये.
बरोबर.
आणि तुम्ही ती झाडं तोडणार का, तर तुम्हाला तिथं प्रोजेक्ट करायचा आहे. आणि प्रोजेक्ट करून पण तुम्हाला काय 10 वर्षानंतर तिथं पथारी उभे करायचे.
बोगस येतो प्रोजेक्ट, बोगस
पथारी झाल्यानंतर तुम्ही म्हणणार पथारी होते, सामान्य नागरिक ओरडतील, मग तुम्ही परत ते बिल्डरला प्लॉट द्या, असा आमचा आरोप आहे. म्हणून तो नदी सुधार प्रकल्प म्हणजे काय असावा, तर तुमचं नदीतलं पात्र, नदीचं पात्र खोल करावं, तुमचे STP कार्यान्वित पाहिजे, तुमच्याकडे 24/7 वीज पुरवठा त्या STP ला पाहिजे.
खोल करायला सगळे STP बंद आहेत, पाणी थेट नदीत.
STP आमचा तो कार्यकर्ता होता एक नकुल भोईर म्हणून, तो रात्री अपरात्री कधीही जाऊन STP ला धाड मारायचा सर.
हो हो, त्याने स्टिंग ऑपरेशन केलं, केलं.
त्याच्यामध्ये आम्ही बघितले की तुमची कॅपॅसिटीच्या 50% सुद्धा आपले STP कार्यान्वित नाहीये. मग आपण बाकीचा गाजावाजा करण्यापेक्षा STP फुल फ्लेज चालवले पाहिजे, 24/7 त्याला सप्लाय पाहिजे. ते होतच नाही.
तुमच्या राजकीय नेत्यांना ते STP चालवायला दिले, त्यांच्याकडे ठेके आहेत सगळे, त्यांच्याकडे दरवर्षी महापालिका 2500 कोटी रुपये त्याच्यावरती खर्च करते. प्रत्यक्षात STP मध्ये पाणी प्रक्रिया होत नाही, ते थेट नदीत सोडलं जातं, म्हणून नदी प्रदूषित आहे.
नदी नदी
खरे जबाबदार तेच आहेत.
तेच तेच.
चिंचवड गावात तू संपूर्ण जो परिसर आहे तुमचा, या परिसरामध्ये तुला निवडून यायचं वाटलं, तू काही समीकरण मांडले असेल ना की मला निवडून यायचंय, तर त्यासाठी माझ्या परिवारातली इतकी इतकी मतं आहेत किंवा या समाजाची इतकी मतं आहेत. तू नेमकं त्याच्यात असं चर्चा होती की ब्राह्मण बहुल मतदारसंघ आहे तो संपूर्ण शहरातला तो एकमेव ब्राह्मण बहुल प्राधिकरण मतदारसंघ आहे, तर भाजपची तिथं चलती आहे, तर अशा याच्यामध्ये तुझी डाळ कशी काय शिजणार तिथे?
नाही, आपण म्हणतोय ती नक्की वस्तुस्थिती आहे. चिंचवड गावामध्ये ब्राह्मण समाजाचं प्राबल्य आहे, त्यांची मतदारसंख्या देखील खूप आहे. बहुजनांची मतदारसंख्या जरी कमी असली तरी मी मतदारसंख्येवरती अजिबात विश्वास ठेवत नाही, कारण 1986 साली देखील हाच मतदार होता, ठीक आहे, संख्येने कमी असेल, परंतु माझे वडील त्यावेळेस अपक्ष नगारा चिन्हावर निवडून आले होते.
बर.
तराजू चिन्ह. 1992 साली काँग्रेसच्या चिन्हावर आले. 97ला <clears throat> इंदापूरच्या आपले जे श्रीनिवास पाटलांच्या आघाडीवरती राजाभाऊ गोलांडे निवडून आले.
हर्षवर्धन पाटील, हर्षवर्धन पाटील. हो.
2002ला एक काँग्रेसचा, एक शिवसेनेचा, एक भाजपचा. असं काय नाही, तिथला मतदार आमचा मतदार हा सुज्ञ आहे.
अच्छा, संमिश्र सगळे निवडून आले.
आमच्या मतदाराला काम करणारा कार्यकर्ता कोण आहे ते त्यांना निवडत असतात.
2017 पण मला वाटतं 4 पैकी 2.
2012, 2007ला राष्ट्रवादीचे अजितदादांचे हरिभाऊ तिकोणे म्हणून निवडून आले.
हो हो हो.
2012ला संदीप चिंचवडे आणि अश्विनी चिंचवडे राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिकिटावर निवडून आले. 2014ला लक्ष्मण भाऊ भाजपमध्ये आल्यानंतर मोदींच्या करिश्म्यावरती जे पण भाजपमध्ये गेले ते त्या निवडणुकीत सरस ठरले.
ते राष्ट्रवादीचे, मूळचे राष्ट्रवादीचे.
शहरातल्या 90% भाजपमध्ये असलेल्यातले 90% हे काँग्रेसच्या विचाराचे, मी आवर्जून सांगतो.
बरोबर, खरं.
म्हणजे 4-2 लोक जी भाजपच्या विचाराचे आहेत आज ते कुठेतरी कोपऱ्यात बसलेले आहेत आणि जे आहेत ते बाकीचे मला राजकीय येत नाही, हा फक्त इकडच्या इकडे जाऊन बसलेत.
त्या पूर्ण पार्टीचाच ताबा घेतलाय त्यांनी.
आणि त्यामुळे आमच्या चिंचवड गावात सुज्ञ मतदार आहे, तो काम करणारा निवडून देतो. ज्यावेळेस हरिभाऊ कोणी निवडून दिलं तो तो सामान्य कार्यकर्ता होता.
अच्छा,
माशीच्या दुकानावरती काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मतदार निवडून दिलं का तर त्याच्या कानाला धरून लोक काम करून घेऊ शकत होते. तशी परिस्थिती यापुढील काळामध्ये राहण्यासाठी मतदारांनी सुज्ञ असणं आहेतच, पण अजूनही भूमिका पक्ष म्हणून न घेता व्यक्ती म्हणून लोकांनी मतदान केलं पाहिजे.
नाही, हे मला आवडलं. म्हणजे मी असा माझा तो गैरसमज होता की ब्राह्मण मध्ये सगळे भाजपलाच मतदान देतात, तसं नाहीये. ते व्यक्ती सापेक्ष, काम करणारी व्यक्ती कोण आहे त्याला मतदान करतात. बरोबर आहे. मला शरद पवारांच्या विचाराचा त्या भागातला मतदार किती आहे?
शरद पवार साहेबांच्या विचाराचा मतदार या भागात कमी आहे हे मी माहिती आहे. पवार साहेबांना देखील पिंपरी चिंचवड शहरात खासदार केला, ताईंचं नाव लक्षात नाही उमेदवार, लोखंडे ताईंना कायम आघाडी असायची.
लोखंडे आहे, प्रतिभा लोखंडे त्यांना आघाडी 2 वेळा
परंतु मी एक जाणीव असलेला कार्यकर्ता आहे. पिंपरी चिंचवड शहराचं जे काही विकास झालाय 2000 ते 2014-15 या कालखंडात जो विकास झालाय त्या कालखंडात पवार साहेब केंद्रात मंत्री होते. त्यावेळेस हा JNNURM सारखा प्रकल्प पिंपरी चिंचवड शहरात करोडो रुपये पवार साहेबांच्या नेतृत्वातून दिला गेला.
प्रकल्प आला.
1992ला जो काय टेल्कोचा संप मोडीत काढला गेला ह्याच्यात देखील पवार साहेबांची आग्रही भूमिका होती. ह्या सगळ्याचा एक कुठंतरी मला जाण आहे. एक मी भूमिपुत्र आहे. आज आमच्या ज्या स्थानिकांच्या जमिनी आहेत, चिंचवड असेल किंवा इकडे बाणेरपर्यंत असेल, IT park असेल, हे पवार साहेबांनी जर त्यावेळेस पेरलं नसतं तर आत्ताचे आमचे सगळे हा, हे जे वैभव उभं राहिले हे आमच्या भूमिपुत्रांना नक्कीच पवार साहेब नसते तर हे उपलब्ध झालं नसतं.
वैभव दिसलं नसतं.
अजितदादांच्या कार्यकुशलतेमुळे नक्की हे पुढे आलं गेलं, परंतु ह्याचे मूळ जनक हे शरद पवार आहेत.
शरद पवार.
आणि कुठंतरी पवार साहेबांचा विचार शहरामध्ये, राज्यामध्ये हा रुजला पाहिजे. ते सर्वसमावेशक राजकारण करतात, त्यांच्याकडे साहित्यिकही तेवढेच जातात, त्यांच्याकडे कलाकारही तेवढे जातात, क्रिकेटरही तेवढेच जातात आणि राजकारणी लोक तेवढे जातात. असा देशातील एखादा नेता असेल की त्याच्याकडे हे सर्व लोक जात असेल. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे नंतर जर असा सर्वसमावेशक राजकारण करणारा नेता कोण असेल ते शरदचंद्र पवार.
त्याच्यामुळे आहे. सागर, मला वाटतं पिंपरी चिंचवड शहराबद्दल तुझं मत काय आहे, राजकारण काय म्हणतं इथले, तुझ्या वार्डमधल्या समस्या काय, त्याच्यावर उपाय काय, तू निवडून कसा येणार, अगदी सखोल त्याचा चांगला अभ्यास केला, त्याचं विश्लेषण पण केलं. तुला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.